शेतीविषयक धोरणे बदला नाही तर आंदोलने आणखी तीव्र करू असा इशारा शेतकरी नेते बाळासाहेब घाडगे यांनी दिलाय. पंढरपूर तालुक्यातील मगरवाडीचा तेवीस वर्षीय शेतकरी तरुण सूरज जाधव याने शेती व शेती उत्पादनांच्या बाजारभावाला कंटाळून आत्महत्या केली. अशा आत्महत्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करणे भाग पडू नये यासाठी सरकारने धोरण बदलणं गरजेचं असल्याचं शेतकरी संघटनेचे म्हणणे आहे आणि त्यासाठी संपूर्ण राज्यभर त्यांची आंदोलने सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती शिरूर तहसील कार्यालयावर देखील आंदोलन करण्यात आले आणि आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. जर शासनाने याचा गांभीर्याने विचार केला नाही तर शेतकरी संघटनेच्या वतीने आणखी आक्रमकपणे राज्यभर शासनाविरुद्ध निदर्शने, आंदोलने, मोर्चे काढले जातील आणि यामुळे जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी शासन व प्रशासनाची असेल, असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते बाळासाहेब घाडगे यांनी शिरूर येथे महसूल विभागाला निवेदन देताना दिला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूया.
असताना कोणच नसते, विरोधात गेले की आपल्याबरोबर राहतात आणि त्याच्यामुळे सत्तेत असताना आपल्याबरोबर नसल्यामुळं निर्णय घ्यायला तयार नाही. आता सुद्धा मागच्या आघाडी सरकार नव्हतं त्यावेळेस, युतीच्या वेळेस हे सगळे विरोधी पक्षातले नेते सांगत होते की आपण एक रुपयासुद्धा कर्ज देऊ नका आणि वीज बिल बी देऊ नका. आता ते सत्तेमध्ये आहेत. आता कसे आता कसे मस्तावर झालेत पहा. अनेक राज्यकर्त्यांच्या पाठीमागं ईडीच्या सशेमेरा सशेमेरा लागलाय आणि आपल्याला शेतीमालाला भाव नाही, कर्ज वाढत चालले, लाईट बिल वाढत चालले, आपल्याला वेळ येण्याची परिस्थिती तयार झाली आणि याला जबाबदार आपले शेतकरी आहेत. आता फक्त आंदोलनाच्या वेळेस आपण राज्यकर्त्यांच्या विरोधात ओरडतो, बोलतो, पण उद्या तेच जर उभे राहिले जे आपलीच माणसं त्यांना मदत करतात, खऱ्या अर्थानं तो आपण निर्णय बदलला पाहिजे. ही अशीच आपली परिस्थिती राहिली भविष्यामध्ये. तर मला तर असं वाटतं की शरद जोशी साहेबांनी सांगितलं होतं की गाव गावागावापर्यंत लोन पोहोचेल. माझ्यासारख्याला तर अशी चिंता आणि धोका वाटतो की नुसतं गावागावात नाही, हे लोन हे लोन घराघरापर्यंत पोचते की काय अशी अवस्था होती. जिरायत शेतकऱ्यावाल्यांची परिस्थिती तर आता मला असं वाटतं की बागायतदारांपेक्षा जिरायताची परिस्थिती खूप चांगली आहे. जोपर्यंत शेतीशी बागायत नव्हती तोपर्यंत आपल्या बापाच्या नावावर एक रुपयाचं सुद्धा कर्ज नव्हतं. ट्रॅक्टर आला, पाईपलाईन आली, इलेक्ट्रिक मोटर आलं, सुधारित बियाणं आलं, औषध आलं आणि आपल्या बापाच्या शेतावर कर्ज वाढत चाललं. त्याचं कारणच एक आहे की सगळ्या शेतीमालावर निर्बंध आहेत. खरं तर ह्या राज्यकर्त्यांनी त्यांना त्यांची आम्हाला सबसिडीची वगैरे काय भीक मागायची द्यायची गरज नाही. त्यांनी ह्या आरामखोरांनी एकच उद्योग केला पाहिजे की आपल्याला लुटलं नाही पाहिजे, शेतीमालावरले जे संपूर्ण निर्बंध उठवले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं शेतकरी सक्षम होईल. भविष्यामध्ये राज्यासह देशाला एवढा मोठा धोका तयार होईल. एकशे पस्तीस कोटी खाणार आहेत शेतकरी जर थांबले शेतकरी जर थांबले तर त्याची किंमत देशाला मोजावी लागेल. पण हे हरामखोर सगळे परदेशात जाऊन राहतील, पाहिजे तेवढे पैसे आहेत त्यांच्याकडे. शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना लुटलेले पैसे त्यांच्याकडे आहेत, त्यांना काय प्रॉब्लेम येणार नाही. पण प्रॉब्लेम खऱ्या अर्थानं गोरगरीब शेतकऱ्यांना येणार आहे. म्हणून आत्ताच वेळी सावध झालं पाहिजे. आणि स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईसाठी गावागावामध्ये आता परवा सुद्धा केडगावला आंदोलन झालं, परवाला केडगावला आंदोलन झालं, ओडगुले तिथल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जर ते चिकाटीने जर काम केलं ना, चिकाटीने जर काम केलं सगळ्यांनी, तर मला असं निश्चित मला मला खात्री वाटते की शिरूर, दौंड, खेड, जुन्नर संघ शेतकरी संघटनेचे आमदार होतील. आणि खऱ्या अर्थानं तिथं जर ते गेले तर धोरणं बदलतील, जाब विचारतील. हे किती वर्ष करणार होतो आपण? आणि आता केसेसच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रत्येक सरकार आलं की नाही आंदोलकांवरले केसेस संपून गेले, दोन हजार दोनशे केसेस आमच्या अजून बी आहेत. आणि ही परिस्थिती दुःख या गोष्टीचं वाटतं की आपल्यातलीच माणसं, आपल्याच कुठतरी गावातली, आपल्याच तालुक्यातले लोकप्रतिनिधी तिथं जातात, इथं निवडणुकीच्या कालखंडामध्ये एवढ्या घोषणा करतात, एवढ्या घोषणा करतात आणि सोयीस्करपणे तिथं गेल्यानंतर विसरतात. प्रत्येक निवडणुकीमध्ये ससीमेरा यांचा पाठीमागे लागलेला असतो. सर्वसामान्य माणसं गरिबीचं परिस्थिती पाहून हजार पाचशे, हजार दोन हजार दोन ते मतं खरेदी करतात आणि त्याची शिक्षा त्यापैकी कुणी जर आमदार खासदार पंचायती समिती समोर पासून सुरू करा, तुम्ही पंचायती समितीपासून सुरू करा, पण एकच काम करा की कुठल्या पक्षाच्या लुटारू पक्ष, सगळेच पक्ष समान आहेत, सगळेच लुटारू आहेत, सगळे सगळ्यांच्या पाठीमागे ईडी लावली. आणि खऱ्या अर्थानं इथली न्यायव्यवस्था सक्षम नाही, सक्षम नाही. माझा न्यायव्यवस्थेवरच माझा भरोसा राहिलेला नाही. गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जर ह्या अशी अवस्था शेतकऱ्यांची असेल, ती न्यायव्यवस्था नेमकी आहे कोणासाठी, हे नेमके हे राज्यकर्ते आहे कोणासाठी? आपल्याला दुसऱ्या स्वातंत्र्याच्या युद्धासाठी सगळ्यांना आजपासून अनेक वर्ष अनेक माणसं गेले हो त्याच्यामध्ये, आपल्याला सुद्धा त्याच रस्त्याने जावं लागेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण तुम्ही सगळेजण आलात, वेगळे वेगळे चॅनलवाले पत्रकार सुद्धा आपल्याबरोबर असतात, त्यांचं सुद्धा आपण या निमित्तानं आभार मानू. आपण सगळेजण आलात. आता इथं निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना. आता तहसीलदारांचं काय काम आहे, ते टपालाची व्यवस्था करतात, पोस्टमनचं काम करतात, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचवलं ते काम करेल. पण जिथं जिथं जे जे माणसं आपल्या जवळचे असतील, समजा राष्ट्रवादीवाले आपल्या जवळचे कार्यकर्ते असतील, खऱ्या अर्थाने त्यांनी त्या लोकप्रतिनिधीला सांगितलं पाहिजे, किंवा भाजपवाले जे असतील त्यांनी त्यांच्या विरोधी पार्टीला सांगितलं पाहिजे. पण हे असं काय होत नसतं बाबा. आता सुद्धा अनेक मोर्चे निघाले, ह्या वीज संदर्भात अनेक मोर्चे निघाले. हे फक्त त्यांना मताचा गठ्ठा जमावण्या करण्यासाठीच आहे, जमा करण्यासाठीच आहे. त्यांना तुमचं काही सोयीसुतक नाही. टीपी बंद करू, लाईट बंद करू, नाही तर तिकडे तुमचं फार वाटोळं होऊ. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
आज आपण शिरूर तहसील कार्यालयासमोर आपल्या शेतक महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आयोजन करण्याचं कारण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत महाविकास आघाडीचं जे काही धोरण आहे ते फार चुकीच्या धोरणानं महाविकास आघाडीचं सरकार चाललेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या वीज विजेचा मुद्दा असेल, प्राथमिक पाहता प्रथमतः चालू वर्षामध्ये कोरोनाची परिस्थिती असल्या कारणानं अनेक शेतकऱ्यांची वीज बिलं खऱ्या अर्थानं थकलेली आहेत आणि ह्या सरकारनं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची वीज कनेक्शन तोडून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. म्हणून साठी शेतकऱ्यांची वीज कनेक्शन ताबडतोब तो जोडून द्यावीत, कारण अनेक शेतकरी आता आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत. म्हणून हे सर्व टाळण्यासाठी या महाविकास आघाडीच्या सरकारला आणि शासनाला आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विनंती करत आहोत की जी शेतकऱ्यांची वीज तोडलेली आहे ती वीज ताबडतोब जोडावी आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात अशी मी आपणाला शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती करतो.